नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये आज आपण नेहमीप्रमाणेच खमंग खुसखुशीत असा पदार्थ बघणार आहोत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोबीचे मंचुरियन. एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या घटकांमध्येच आपण हे कोबी मंचुरियन करणार आहोत. खायला खूप जास्त टेस्टी लागतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. आणि चायनीज कोणाला आवडत नाही हो, चायनीज सगळ्यांनाच आवडतं. चला तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. तर त्यासाठी मी इथे कोबी घेतलेला आहे. आता हा कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक बारीक कटसुद्धा करू शकता, पण मी इथे किसून घेतलेला आहे. किसून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी एकदम बारीक किसणीने किसलेला नाही आहे हा कोबी. आता कोबी किसून झाला की मग याला बऱ्यापैकी पाणी सुटतं. हे सगळं पाणी पिळून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित सगळं पाणी पिळून झालं की मग मी इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक बारीक कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घ्यायची आहे. हिरवी मिरची हवं तर तुम्ही स्किप करू शकता, पण जर का तुम्हाला अजून जास्त ह्याची टेस्ट वाढवायची असेल तर हिरव्या मिरचीने खूप छान अशी टेस्ट लागते. आता मी इथे एका बाउलमध्ये हा कोबी घेतलेला आहे, तो व्यवस्थित सुट्टा करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर कट केलेली याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. मी इथे खलबत्त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट केली होती. त्यानंतर याच्यामध्ये red chilli sauce, soya sauce घालून घ्यायचा आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे, दोन चमचे मैदा घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही, कारण कोबीला मीठ घातल्यावरती बऱ्यापैकी पाणी सुटतं. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की मग याचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर आपण जसे भजी तळतो अगदी त्याप्रमाणे सुद्धा तळू शकता, पण मी इथे असे छोट्या पद्धतीने याचे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्यानंतर हे सगळे बॉल्स त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आणि छान असं खमंग होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. लक्षात ठेवायचं आहे, तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आहे, नाहीतर काय होणार, याचं वरचं आवरण पटकन लाल होतं आणि आतून हे सगळं मिश्रण कच्चंच राहतं. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित खमंग कुरकुरीत होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एक बॅच तळून झालेली आहे, दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते आहे. हे इझी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, अजून आपल्या नगरी ठसका या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. शेजवान चटणीसोबत हे मंचुरियन अप्रतिम लागतात, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.